शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या पुण्यभूमीमध्ये महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज यांना अभिवादन करतो. मी एक घोषणा देईल, सर्वांनी माझ्या मागे घोषणा द्यावी ही नक्की सर्वांना मी विनंती करतो. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा, हा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा विजय असो. मित्रांनो, आपण सर्वजण इथं खूप प्रचंड लेखन असणारा हुशार व्यक्ती, समाजाची नाळ असणारा, त्याच्यानंतर अत्याचारावर अन्यायावर विरोधात काम करणारा, आवाज उठवणारा, स्वातंत्र्य पूर्वाच्या काळापासून काम करणाऱ्या व्यक्तीसाठी आपण इथं 104व्या त्यांच्या जयंतीनिमित्त सर्वजण उपस्थित राहिलो आहोत. मला आयोजकाचं खरंच अभिनंदन करावं वाटतं की चांगल्या मोठ्या संख्येमध्ये तुम्ही आणि चांगल्या ठिकाणी म्हणजे योग्य ठिकाणी हा कार्यक्रम होत आहे, कारण त्यांना आपण असाच आदर दिला पाहिजे असं मला वाटतं. कारण मी या गोष्टीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये मानतो की महाराष्ट्राला आपल्या सर्वांनाच खूप चांगल्या थोर पुरुषांचा, थोर व्यक्तींचा इतिहास लाभलेला आहे आणि त्याच्यामुळेच महाराष्ट्र हे देशामध्ये एक नंबर राज्य म्हणून नेहमीच काम करतं. मला अभिमान याचा वाटतो की आपल्याला इतकी मोठी शिदोरी या थोर पुरुषांनी दिलेली आहे आणि त्यांनी संघर्ष करण्याची एक ताकद आपल्यासमोर नेहमीच त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे किंवा उपस्थित केलेला एक अनुभव दिलेला आहे त्यांचा. आणि अशामध्ये प्रामुख्यानं नाव कोणाचं घेतलं जात असेल तर ते साहित्यरत्न आपले अण्णाभाऊ साठे यांचं नाव घेतलं जातं. आपल्याकडे असंच नाव घेतलं जातं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं जातं. आपण ज्या भूमीमध्ये उभा आहोत ते महात्मा फुले यांचं नाव घेतलं जातं, तसेच आपले छत्रपती शाहू महाराज यांचं नाव घेतलं जातं, छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेतलं जातं. मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, तसंच आम्हाला लिमिटेड वेळ पण आहे. मी एक कविता तुमच्या समोर सादर करणार आहोत आणि थोडक्यात एक आम आदमी पार्टीची भूमिका नक्कीच आपल्या समोर मांडणार आहे मी. जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव, गुलामगिरीच्या या चिखलात ऋतून बसला काय ऐरावत, धनवंतानी अखंड पिळले, धर्मांधांनी तसेच छळले. मला या पूर्ण कवितेमध्ये सर्वात जास्त काय आवडत असेल किंवा या व्यक्तीला मी का मानतो स्वतः, तर त्यांनी म्हणताना असं म्हणलंय की सांगून गेले मज भीमराव. हे मज शब्द जो आहे ते मला भीमरावाने सांगितलं, मी जिम्मेदारी घेतो, मी पुढे होऊन काम करतो, मी जुलमाचा गुलामगिरीचा विरोध करतो आणि या समाजाच्या विरोधात, समाजकंटकाच्या विरोधात आवाज उठवतं, हे त्यांनी स्वतः आत्मसात केलं. माझ्यासारखा तरुण, मी स्वतः एक IT engineer आहे, म्हणजे UK मध्ये जाऊन काम केलं, US मध्ये जाऊन काम केलं, साऊथ आफ्रिकेमध्ये जाऊन काम केलं आणि आम आदमी पार्टीच्या विचारधारेशी एकरूप होऊन मी या ज्यावेळेस शहरामध्ये एक वर्ष होत आहे मला आज काम करताना, बरोबर 2 ऑगस्ट 2023ला माझी शहर अध्यक्ष म्हणून नेमणूक झालेली आहे. तर मला एक वाटतं की मला प्रत्येक ठिकाणी जातो त्यावेळेस लोक म्हणतात की तू एवढं, तुला भीती वाटत नाही का? मी बालेवाडीत राहून काम करतो, स्मार्ट सिटीच्या विरोधात मी काम केलेलं आहे. मला मला सोसायटीला माझ्या ड्रेनेज लाईन नव्हती, मला सोसायटीला रस्ता नव्हता, सोसायटीला पाण्याची लाईन नव्हती, पण मी आवाज उठवायचो. आवाज उठवायचो आणि म्हणायचं की मला हक्काचं पाणी तरी मिळालं पाहिजे, मला हक्काचा रस्ता तरी मिळाला पाहिजे, हक्काचं मला ड्रेनेज लाईन तरी मिळाली पाहिजे. मग सगळे लोक म्हणतात की यार तू लढतो या सिस्टीम विरोधात, त्यांच्याकडं अमाप पैसा आहे, त्यांच्याकडे 400-400 500-500 लोक आहेत, तुझ्याकडं काहीच नाही, तू का लढतोस, तुझं काय झाला, घातपात झाला तर? मग मला त्यावेळेस कळतं की मला जे महापुरुष लाभलेले आहेत महाराष्ट्रासाठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, आपले अण्णाभाऊ साठे असतील, महात्मा फुले असतील, त्यांनी वारसा हाच दिलेला आहे. जिथं अन्याय होईल, तुम्हाला जिथं अन्याय होतोय तुमच्यावर, त्या अन्यायाच्या विरोधात तुम्हाला वाचा फोडता आली पाहिजे, त्याच्या विरोधात लढता आलं पाहिजे, तरच तुमचं अस्तित्व टिकणार आहे. मी ही भूमिका घेऊन या महाराष्ट्रामध्ये काम करतो, पुणे शहरामध्ये काम करतो. भले माझी पार्टी छोटी असेल, आता बाळसं घेतलेलं बाळ असेल महाराष्ट्रामध्ये, पण आम्ही एक ठरवलंय. माझ्या व्यासपीठावर जेवढे सहकारी बसलेले आहेत, आमचे महाराष्ट्राचे प्रवक्ते आहेत, आमचे सहसंघटन मंत्री आहेत, आमचे याच्यामध्ये अल्पसंख्याकांसाठी काम करणारे इथं आहेत, आमचे सामाजिक विकास विभागाचे काम करणारे प्रशांत कांबळे आहेत, आमच्याकडं आमचे मुकुंद किर्दत सर आहेत, वकील आहेत, आमच्याकडे सुशिक्षित लोक आहेत. माझी भूमिका एक आहे, सरळ आहे आणि सोपी आहे. ज्या कारणासाठी आपण महापुरुषाला वंदन करतो त्याच्यात सर्वात मोठं कारण कोणतं असेल तर शिक्षणाचं आहे. शिक्षणाची क्रांती त्यावेळेस पण गरजेची होती, आजही शिक्षणाची क्रांती गरजेची आहे. म्हणजे शिक्षण हे KG to PG हे मोफत मिळालं पाहिजे, मुबलक मिळालं पाहिजे आणि सर्वांना मिळालं पाहिजे. कोणताही जाती धर्म त्याच्या आडवा नाही आला पाहिजे. ही आम आदमी पार्टीची भूमिका आहे. आणि या शिक्षणाचा जो बाजारीकरण झालेला आहे, जे कमर्शियल झालेलं आहे, जी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लाख लाख, 2-2 लाख, 3-3 लाख फीस होत आहेत, त्या थांबल्या पाहिजेत. ही आम आदमी पार्टीची भूमिका आहे. जी अण्णाभाऊ साठेनं त्यावेळेस मांडली त्या भूमिकेला आम्ही घेऊन पुढे जातोय. आणि या महाराष्ट्रामध्ये सगळ्या गावामध्ये, सगळ्या शहरांमध्ये मोफत, दर्जेदार आणि मुबलक शिक्षण उभा करण्याची मी भूमिका इथं मांडतो. आणि मी माझे दोन शब्द इथंच व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. मी एक घोषणा देईन शेवटची, सर्वांनी परत एकदा माझ्या मागं घोषणा द्यावी अशी विनंती करेल मी. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा विजय असो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.